वर्षाप्रमाणे आम्ही गेले 25 वर्ष झालं कुमार भाऊ आम्ही एकत्र असतो. विविध संस्थांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवतोय. किल्ला सजावट स्पर्धांना सुद्धा आम्ही सुरुवात केलेली होती. माळीसाहेब, त्यामध्ये माळीसाहेबांचं खूप मोठं योगदान आहे. सातत्यानं ते या स्पर्धांमध्ये वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सक्रिय सहभागी असतात. आणि मुलांनो, तुम्हाला एक प्रोत्साहन म्हणून आम्ही ह्या स्पर्धा घेतोय, लक्षात घ्या. आणि तुम्ही या देशाचे एक आदर्श सुजाण नागरिक घडावं ह्या अपेक्षेतून आणि आपली जी संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे, याचं जतन कोण करणार? तुम्हीच करणार. उद्याचे आधारस्तंभ आहात या देशाचे. आणि म्हणून आपण असे विविध उपक्रम राबवतोय आणि या उपक्रमाला तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहे. विशेषतः काही मला सांगायला आनंद वाटतोय कुमार भाऊ, हे विद्यार्थी स्वतः इथे येऊन नोंदणी करून जातात. त्यांना कल्पना आहे की बाबा इथं असं त्यांची संस्था, त्यांची सहकारी आपलं परीक्षण करत असतात, येत असतात. आणि खूप तुमचं पहिल्यांदा तुम्ही सहभागी झालात मोठ्या संख्येनं, त्याबद्दल मनपूर्वक मी आपल्या संस्था म्हणजेच नवजीवन सामाजिक सेवाभावी संस्था घोटी, जिल्हा नाशिक, त्याचबरोबर ज्ञानदीप बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण व सामाजिक संस्था कोल्हापूर आणि त्याचबरोबर स्वरांजली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पलूसच्या वतीनं, पत्रकार संघाच्या वतीनं मी मनपूर्वक तुमचं अभिनंदन करतो, त्याचबरोबर तुमचं कौतुक करतो. मुलांना, आता स्पर्धा म्हटल्यानंतर कुठली स्पर्धा असो त्यात हार जीत असते, आपल्याला कल्पना आहे. आपण अजून मेहनत घेऊन त्या स्पर्धेमध्ये उतरायला हवं आणि तसं तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि बरेच किल्ले चांगले झालेले होते, विशेषतः लक्षात घ्या. आणि या मुलांना बसा, खूप चांगल्या पद्धतीने मुलांना तुम्ही बसा, बसा मुलांना, बसा. खूप चांगला प्रयत्न तुम्ही केलेला आहात, खूप चांगला. या या पुढे या, या, या इकडे सरकून सरकून बस बाळा, सरकून बस, ती येईल तशी बसते. सर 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 हा या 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 बाळा, या, तुमचं सहर्ष स्वागत आहे. या या बसा. अरे सरका की मुलांना, सरका तुम्ही. हा, पुढे बसा, बसा. या या बसा, या या बसून घ्या. पुढे सरका, पुढे सरका, जरा पुढे सरका, चालतंय. सरका पुढे, पुढे सरका, सरका पुढे, पुढे सरका मुलांना, सरका. हा या. कुमार भाऊ, असा प्रतिसाद आहे आपल्याला. आपल्याला वेळ कमी, शिक्षक म्हटल्यानंतर भरपूर अनेक प्रकारची कामं आणि कामातून सुद्धा आपल्याला वाटतं की काहीतरी करावं मुलांच्यासाठी, समाजातील तरुणांसाठी. आणि त्यामुळं बसा मुलांना, बसा. हा, तर या मुलांच्यासाठी म्हणून असा हा आमचा छोटासा प्रयत्न असतो. तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभतं. ठीक आहे, पुढे बसा.
पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत, पत्रकार उपस्थित आहेत, आमचे संस्थेचे संचालक, सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष उपस्थित आहेत. त्यांचंही मी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी नंबर घोषित करतोय. तर उत्तेजनार्थपासून आपण सुरुवात करूया. मी आताच आपल्याला सांगितलं, खूप चांगला प्रयत्न केलेला आहे, खूप चांगलं सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किल्ला सजावट स्पर्धा आहे आणि त्याचबरोबर आपलं प्रेझेंटेशन सुद्धा महत्वाचं आहे तितकंच. आपण कशा पद्धतीने माहिती सांगता, तुम्हाला कितपत माहिती आहे किल्ल्याची, ऐतिहासिक परंपरा, ऐतिहासिक प्रसंग तुम्हाला माहिती आहेत की नाही ते सुद्धा पाहिले गेलेले आहेत, त्याचे सुद्धा गुण या ठिकाणी दिले गेलेले आहेत. आणि विशेषतः काही मोठ्या प्रमाणात मोठे सुद्धा किल्ले बनवले गेले बरं का, लक्षात घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की तयार मटेरियलचा वापर करणं चुकीचं आहे. आपण हे एक महत्वाचं लक्षात घ्या, आपण स्वतः माती वगैरे एकत्र करून आपण नॅचरली किल्ले तयार करायला हवे आणि विशेषतः जमिनीवरती किल्ला असायला हवा, असं उंचावरती नको आहे. हे एक मला सांगावंसं वाटतं बरं का, की असं खाली आता न्यू स्टारचा तर मागच्या वर्षी खूप छान होता, सुंदर होता किल्ला मागच्या वर्षी केलेला, मला अजून आठवते. आपल्याकडे आहेत व्हिडिओ अजून, आपल्याकडे फोटो सुद्धा आहेत त्याचे. यावेळी जरा थोडंसं तुमचं काय गफलत झाली मला माहित नाही, पण असू द्या, पुढच्या वेळी आणखीन तयारी करा, पुढच्या वेळी आणखीन तयारी करा असं मला आवर्जून सांगायचं आहे. या ठिकाणी उत्तेजनार्थपासून आपण सुरुवात करूया. उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक, आपण 3 क्रमांक काढले उत्तेजनार्थ, रोख रक्कम प्रमाणपत्र त्यांना दिले जाणार आहे. त्या विद्यार्थ्यांनी त्या ग्रुपनं काय करायचं, त्या प्रमाणपत्र झेरॉक्स काढून फाईलला ठेवा, प्रत्येकाला ते असलं पाहिजे मुलांना, कळलं का? जो अध्यक्ष आहे त्याच्याकडे ओरिजिनल प्रत राहील आणि बाकीच्यांनी झेरॉक्स काढून तुमच्या फाईलमध्ये ठेवा, जपून ठेवा, जतन करा, ती भविष्यात तुम्हाला उपयोगी पडणार आहे, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही थोडासा हा पण प्रयत्न करा. आता प्रमाणपत्र आणि रोख रक्कम आहे सगळ्यांनाच, आणि प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक जे आहे त्याच्यासाठी आपण सन्मान चिन्ह सुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर आता उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक या ठिकाणी उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक आलेला आहे मल्हारगडाचा विजयराज परशुराम पाटील, त्याचं सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर 2 मिनिटं या की तुम्ही पण उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक. मी आमच्या कुमार भावना विनंती करतो की त्यांच्या शुभ हस्ते सुरुवात व्हावी. विजयराज, हा या, या, पुढे तुम्ही पण या, या बाजूला. फोटो बाळाला आता घ्या. हा, कट करा, फोटो घ्या चांगला, उभं राहून घ्या, व्यवस्थित घ्या. हा.